आदिवासींनो, तुमचं नक्षलवर भरोसा नाही का? नाही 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 नाही. नक्षलच्या गोष्टी कशा गोल गोल, पैशाचा करतात कसा झोल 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 झोल. आदिवासींनो, तुमचा नक्षलवर भरोसा नाही का? नाही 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 नाही.
शासनाच्या ज्या सुविधा आहे किंवा ज्या योजना आहे त्या आमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे, त्याच्यामुळे आमचा विकास थांबलेला आहे.
नक्षलचा मार्ग कसा खंडणीचा, खंडणीचा, खंडणीचा. आदिवासी गावकऱ्यांच्या लुटीचा, लुटीचा, लुटीचा. आदिवासींनो, तुमचा नक्षलवर भरोसा नाही काय? नाही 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 नाही. नक्षल तू विकासाला मारक, मारक, मारक. शासनच आहे तुमचे तारक, तारक, तारक. आदिवासींनो, तुमचा नक्षलवर भरोसा आहे काय? नाही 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 नाही. नक्षलचा मार्ग कसा चुकीचा, चुकीचा, चुकीचा. शासनाचा मार्ग कसा विकासाच्या गतीचा, गतीचा, गतीचा. आदिवासींनो, तुमचा नक्षलवर भरोसा आहे काय? नाही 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 नाही.
रस्त्याचे अजून बांधकाम झाले नाही, रोड पूर्ण कच्चे आहे, त्यामुळे जाण्यायेण्याची सुविधा सुद्धा आपल्याकडे नाही. आमच्या गावाचा विकास होऊ शकला नाही.
आदिवासींनो,
सर्व या गोष्टीला जबाबदार असतील तर ते कोण, तर ते फक्त नक्षलच आहेत आणि त्यामुळे आम्ही या नक्षल सप्ताहाचा विरोध दर्शवित आहोत.
विश्वास बसवा, आदिवासींनो, तुमचा नक्षलवर भरोसा नाही का? नाही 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 नाही. आदिवासींनो, तुमचा नक्षलवर भरोसा नाही का? नाही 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 नाही. नक्षलच्या गोष्टी कशा गोल गोल, पैशाचा करतात कसा झोल झोल. आदिवासींनो, तुमचा नक्षलवर भरोसा नाही काय? नाही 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 नाही. नक्षलचा मार्ग कसा खंडणीचा, खंडणीचा, खंडणीचा. आदिवासी गावकऱ्यांच्या लुटीचा, लुटीचा, लुटीचा. आदिवासींनो, तुमचा नक्षलवर भरोसा नाही का? नाही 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 नाही. नक्षल तू विकासाला मारक, मारक, मारक. शासनच आहे तुमचे तारक, तारक, तारक. आदिवासींनो, तुमचा नक्षलवर भरोसा नाही का? नाही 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 नाही. नक्षलचा मार्ग कसा चुकीचा, चुकीचा, चुकीचा. शासनाचा मार्ग कसा विकासाच्या गतीचा, गतीचा, गतीचा. आदिवासींनो, तुमच्या नक्षलवर भरोसा नाही का? नाही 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 नाही. नक्षलच आहे तुमचे भक्षक, भक्षक, भक्षक. पोलीसच आहे तुमचे रक्षक, रक्षक, रक्षक. आदिवासींनो, तुमचा नक्षलवर भरोसा आहे काय? नाही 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 नाही. आदिवासींनो, नक्षलचा मार्ग कसा फसवा, फसवा, फसवा. लोकशाहीचा मार्ग कसा हसवा, हसवा, हसवा.